Jungle. Audio Jungle.
नमस्कार, वारणा न्यूजमध्ये आपले स्वागत. वारणा विद्यालय सागाव येथे संविधान दिन उत्साहात संपन्न. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुख्याध्यापक के. सी. सदावर्ते सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सागर गायकवाड हे होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका ए. आर. पाटील मॅडम यांनी केले, तर प्रमुख पाहुणे माननीय सागर गायकवाड यांच्या हस्ते संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी विद्यालयातील ज्युनियर विभागाचे प्रमुख प्राध्यापक बी. एम. नलवडे सर यांनी संविधान दिनाची माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. संविधान निर्मितीची प्रक्रिया, संविधान निर्मितीचा कालावधी, संविधानाची वैशिष्ट्ये, त्याचप्रमाणे भारतीय संविधानातील समानतेचे हक्क, राष्ट्रीय एकात्मता व एकता यासंबंधी सविस्तर माहिती दिली. लोकशाहीच्या दृढीकरणासाठी भारतीय संविधान हे पायाभूत असून त्याचा सर्वांनी आदर करावा असे आवाहन केले. याप्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ एस. ए. पाटील मॅडम यांनी केले, तर आभाराचे गोड काम सौ उज्ज्वला पाटील मॅडम
भारतीय घटना निर्मितीची प्रथम समिती स्थापन झाली आणि त्या समितीचे पहिले अध्यक्ष डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा होते. समितीच्या पहिल्या बैठकीत भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली, तर घटना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत बुद्धिवंत, प्रज्ञावंत असे अभ्यासू आणि विशेषतः ज्यांच्या अथक प्रयत्नातून हे संविधान निर्माण झालं की ज्या संविधानावर आधारित भारताची राज्यघटना तयार करण्यात आली. या संविधान निर्मितीचा कालावधी लक्षात घेता 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अशा प्रदीर्घ कालावधीत विविध राष्ट्रांच्या राज्यघटनांचा.